नमस्कार, मी राधिका, राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मैद्याचे लाडू तयार केलेले आहेत. एकदम पेढ्यासारखे झालेले आहेत, बघू शकता. एकदम सोपी पद्धत आहे आणि घरच्या साहित्यामध्ये लाडू तयार होतात. तर रेसिपी सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
रेसिपीला सुरुवात करूया.
मैद्याचे लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला अर्धी वाटी साजूक तूप लागणार आहे. आता यामध्ये आपल्याला दीड वाटी मैदा टाकून घ्यायचा आहे. हे छान प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपण बेसन पीठ भाजतो त्याप्रमाणे आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. मैदा भाजण्यासाठी आपल्याला जवळपास आठ ते दहा मिनिट लागू शकतात. आपल्याला छान खमंग असं पीठ भाजून घ्यायचं आहे.
या लाडूसाठी आपण कुठल्याही प्रकारचं दूध, खवा किंवा मग दूध पावडर वापरणार नाही आहोत. फक्त आपण साजूक तूप, मैदा आणि साखरेपासूनच अगदी पेढ्यासारखे लुसलुशीत असे लाडू तयार करणार आहोत. आपल्या घरी जे साहित्य उपलब्ध आहेत त्यामध्येच हे लाडू तयार होणार आहेत. आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आतापर्यंत पाहिले असतील, जसे की बेसनाचे लाडू, तांदळाच्या पिठाचे लाडू, रव्याचे लाडू किंवा मग गव्हाच्या पिठाचे लाडू. पण अशा प्रकारे एकदा मैद्याचे लाडू नक्की करून बघा, एकदम स्वादिष्ट असे हे लाडू तयार होतात.
बघू शकता आपल्या मैद्याचा रंग चेंज झालेला आहे. बघा, अशा प्रकारे आपला मैदा भाजून झालेला आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला मैदा भाजायचा नाही. आता हा मैदा आपल्याला थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पिठी साखर टाकून घ्यायची आहे. बघा, आपला मैदा थंड झालेला आहे, हाताला बिलकुल पोळत नाहीये. अशा स्टेजवरती आता आपल्याला यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. यामध्ये पिठी साखर टाकायची आहे एक वाटी, एक वाटीला थोडीशी कमी आहे. जवळपास पाऊण वाटी पिठी साखर यामध्ये मी टाकलेली आहे. आता आपण पूर्ण मिक्स करून घेऊया.
मैदा थोडा गरम असल्यामुळे यामध्ये आपण जी पिठी साखर टाकली होती ती पूर्ण मिक्स करत करत हे पातळ होणार आहे सारण. साखर यामध्ये विरघळून जाईल आणि नंतर थोडंसं पातळ होईल सारण. मिश्रण आपलं थोडंसं साधारण थंड झालेलं आहे. आता आपण लाडू बांधून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे आपले मैद्याचे लाडू एकदम छान पेढ्यासारखे तयार झालेले आहेत. दीड वाटी मैद्यामध्ये जवळपास आठ लाडू आपले तयार झालेले आहेत. एकदम मऊ पेढ्यासारखे आपले लाडू झालेले आहेत. बघू शकता एकदम असं वाटत आहे की पेढाच आहे. बघू शकता आपले लाडू एकदम पेढ्यासारखे तयार झालेले आहेत. एकदम मऊ आणि लुसलुशीत असे आपले लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.